श्रावण महिन्याचा आज पाचवा व शेवटचा सोमवार आणि सोमवती अमावस्या असा दुहेरी पर्वकाल साधण्यासाठी त्र्यंबक नगरी शिवभक्तांनी गजबजली आहे. काल रात्री भाविक त्र्यंबकेश्वर येथे दाखल झाले आहेत. ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला रात्रीपासून भाविकांची रीघ लागली होती. कुशावर्तावर स्नानासाठी नागरिकांनी गर्दी देखील केली होती. पहाटे 4 वाजेच्या अगोदरच भाविकांनी दर्शनासाठी पूर्व दरवाजाच्या बाहेर ठाण मांडले होते. दर्शन बारीचे दरवाजे उघडताच भाविकांनी रांगेत प्रवेश केला. थोड्याच वेळात दर्शनबारी लांबत गेली. 200 रुपये दर्शनबारीत देखील मोठी गर्दी दिसून आली. पावसाने दिलेली उघडीप भाविकांचा उत्साह वाढवणारी दिसून आली. सर्वत्र बमबम बोलेचा गजर होत होता. पोलिसांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवत आजची गर्दी लक्षात घेऊन बंदोबस्तात वाढ देखील केली आहे. गणेशोत्सव जवळ आल्याने पूर्वतयारी सुरू असून आजची गर्दी लक्षणीय ठरत आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.